नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण healthy पदार्थ किंवा healthy recipe पाहणार आहोत. तर healthy recipe healthy recipe आपण म्हणत असतो पण कधीही देत नाही, कारण आपल्याला healthy तर खायचंच असतं पण त्याच्यानुसार चटपटीतसुद्धा खायचं असतं. तर आज healthy आणि चटपटीत दोन्ही बनवलेलं आहे मी. तुम्ही आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत तेव्हा मुलं घरीच असतात, तर घरी असल्यानंतर मुलांना नेहमी काही ना काही चटपटीत खायचं असतं, तेव्हा तुम्ही ही recipe देऊ शकता. किंवा तुमच्या घरी जर कोणी डाएट फॉलो करत असेल, कोणी डाएट करत असेल तेव्हा तुम्ही ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चारच्या टाईममध्ये छोटीशी भूक लागली असेल तेव्हा तुम्ही ही recipe त्यांना देऊ शकता. ह्या एका एका बीन्समधून किंवा एका एका ह्या वटाण्यामधून असो, हरभऱ्यामधून, चवळीपासून, मुगापासून असो, खूप सारे आपल्याला गोष्टी मिळतात, पण आपण ह्या खात नाहीत कारण ह्या चांगल्या लागत नाहीत, पण जिभेचे चोचले पुरवत नाहीत म्हणून खात नाहीत. पण आज जिभेचे चोचलेही पुरतील आणि डाएटही पूर्ण फॉलो होईल. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे मी अर्धी वाटी हरभरा घेतलेला आहे. तर हरभऱ्यापासून आपल्याला खूप सारे फायदे आहेत. हरभरा आपण जर सेवन केला तर वजन कमी करण्यास मदत होते. हरभऱ्यात फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे तो भूक कमी करतो आणि वजन कमी करण्यास मदत करतो. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. हरभऱ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्वे असल्यामुळे जे प्रतिकारक शक्ती वाढवतात आणि केस आणि त्वचेसाठी सुद्धा हे चांगला हरभरा आहे. आपले केस खूप गळतात तेव्हा तुम्ही हरभऱ्याचे सेवन केले तर तुम्हाला ते चांगले फायदे तुम्हाला जाणवतील आणि बदामापेक्षा जास्त पौष्टिक असे हे आपले हरभरे असतात, तर नक्की सेवन करा. दुसऱ्यांदा आहे चवळी. आता चवळीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. एक कप शिजलेल्या चवळीमध्ये एकशे सत्तर ग्रॅम पौष्टिक घटकांचा समावेश असतो. कॅल कॅलरीज असतात एकशे चौऱ्याण्णव, प्रथिनेच तेरा ग्रॅम असतात, फॅट असतात झिरो पॉईंट नऊ ग्रॅम, कार्बोदके पस्तीस ग्रॅम असतात, फायबर अकरा ग्रॅम असतात, इत्यादी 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 अशा खूप साऱ्या घटकांचा समावेश होतो. वजन कमी करण्यास मदत करते. चवळीमध्ये कॅलरीज आणि चरबीचे प्रमाण कमी असल्यामुळे ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी त्या लोकांनी आहारामध्ये चवळीचा समावेश करून घ्यावा. हृदयाचे आरोग्य सांभाळते. चवळीमध्ये व्हिटॅमिन बी वन थायमिनचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपल्याला हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्ताभिसरण सुधारते. कोणाला जर झोपेच्या समस्या असतील, झोप येत नसेल, विचल किंवा बेचैन होत असेल तेव्हा तुम्ही चवळीचं सॅलड किंवा चवळीची कोणतीही recipe बनवून खा, तुम्हाला आराम मिळेल. तर त्याच्यानंतर मी सांगणार आहे मूग. मुगामुळे पचनक्रिया सुधारते, आतडे निरोगी राहतात, वजन कमी करण्यास मदत करते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते, यकृताचे शर रक्षण करते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. मुगामध्ये प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे, fibre, oligosaccharide, polyphenol, vitamin C, vitamin A, लोह, व्हिटॅमिन बी सिक्स असे खूप जास्त प्रमाणात आढळतात. नक्की तुम्ही मुगाचे सुद्धा सेवन करा. त्याच्यानंतर आता सांगणार आहे मी वाटाण्याचे फायदे आता तुम्हाला सांगणार आहे. हे वाळलेला वाटाणा आहे, त्या वाटाण्यामधून आपल्याला भरपूर सारे असे फायदे आहेत. वजन कमी करण्यास मदत करते, रक्तातील ग्लुकोजची पातळी स्थिर ठेवते, हृदयाचे आरोग्य सुधारते, उच्च रक्तदाब आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतं, आतड्यांचे आरोग्य सुधारते, यकृतासाठी चांगले असते. आणि एक कप शिजलेला सुका वाटाणा, सुका वाटाण्यामध्ये पासष्ट टक्के फायबर मूल्य प्रदान करते. तर तुम्ही हे भिजवून सकाळी नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता, त्याचं छान सॅलड बनवून. तर आता इथे मी सगळ्या अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे. तांदळामुळे जर तुम्हाला तांदूळ इथे यूज करायचं नसेल, तांदळामध्ये वजन वाढू शकतं, म्हणून मी तुम्ही इथे स्किप केलं तांदळाला तरीही चालेल, पण मी ते तांदूळ घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने आणि आपल्याला हे तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचे, फक्त तीन ते चार तासासाठी. मग भिजल्यानंतर अजून दोन वेळेस धुवून घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी तुम्ही टाकलं नंतर तरीही चालेल. आणि मिक्सरला आपल्याला ज जसं आपलं इडलीचं डोस्याचं पीठ असतं ना, तशाच प्रकारे बारीक आपल्याला हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मिक्सरला छान मी ते बारीक वाटून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे राहिलेलं जे आहे तेही मी वाटून घेणार आहे. सगळं आपल्याला वाटायचं आहे. जर तुम्हाला थोडंच यूज करायचं आहे आणि काही तसेच ठेवायचे आहे तर तुम्ही त्याला थोडंसं बांधून ठेवू शकता. म्हणजे जे मूग आहे आणि हरभरा आहे, वाटाणा आहे, त्याला छान मोड येतील. मोड आल्यानंतर तर उलट अजून आपल्या शरीरासाठी चांगला आहे. पण इथे मी असंच बनवते आहे, तुम्ही जर टाईम नसेल तर तुम्हीही असं बनवू शकता. त्याच्यानंतर इथे आता गॅसवर एक छान कढई ठेवलेली आहे, पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे दोन छोटे चम्मच मोहरीचं तेल. मोहरीचं तेल टाकल्यानंतर छान गरम होऊ द्यायचे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि छान असा हिरवागार असा कोत कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता भरपूर टाकलेला आहे मी. आता थोडंसं मिक्स करून घेऊयात. कढीपत्ता पण छान असा तेलामध्ये कडवून घेऊयात. आता तेलामध्ये कढीपत्ता छान कडला गेलेला आहे. तर सगळ्या ह्या जे आपण वाटण करून घेतलं होतं ते बॅटर जे आहे त्या बॅटरमध्ये हे मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आता मी सगळं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यातलं काही वाटण मी साईडला काढून ठेवणार आहे डोसे बनवण्यासाठी आणि काही वाटणच यूज करणार आहे. तर इथे मी आता एक कांदा कापून घेणार आहे. तर तो कांदा आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे कांदा बारीक कापून घेतेय. सहसा आपण हे खात नाहीत किंवा सकाळी सकाळी उलट हे जे कडधान्य आहेत सकाळी सकाळी खाल्ले पाहिजेत, मोड आणून खाल्ले पाहिजेत.
आणि इतके चांगले असतात शरीरासाठी. आपण दुसरे बाहेरून इतक्या महागड्या वस्तू आणतो किंवा डाएट करायचं असल्यावर बाहेरून काही गोष्टी आणतो, तर बाहेरून न आणता घरीच हे तुम्ही जर बनवले किंवा घरीच केले तर तुम्ही खूप छान dietplan फॉलो करू शकता. किंवा तुम्ही बाहेरून घरचं पण काय असेल तुमच्या तर त्यात तुमच्या डाएटच्या प्लॅनमध्ये हे प पदार्थ जे आहेत किंवा हे कडधान्य जे आहेत त्याचा समावेश करून घ्या, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. आता मी इथे टोमॅटो पण अशाच प्रकारे बारीक कापून घेते आहे. तर पाहू शकताय टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी मिरची पण बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल तर तुम्ही अजून थोडीशी मिरची एक्स्ट्रा कापून घेऊ शकता. तर मी इथे दोन मिरच्या टाकलेल्या आहेत फक्त. तर पाहू शकता मिरचीही बारीक कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गाजर गाजर खिसून घेत आहे मी. गाजर पण आपल्याला टाकायचं आहे. आता गाजर छान खिसून घेतलेला आहे मी, पाहू शकताय. एवढ्या भाज्याला आपला एवढ्या भाज्या आपल्याला लागणार आहेत. आता इथे आपण तो पॅन जे आपण मोहरी आणि जिरे जे कडवून घेतले होते त्याच मी पॅनमध्ये अजून थोडंसं तेल टाकते, गरम करते. म्हणजे दोन चमचे टाकले असेल मोहरीचं तेल आहे. त्याच्यानंतर कांदा आणि मिरची आपण जी बारीक कापून घेतली होती ते टाकून घेत आहे. आता कांदा आणि मिरची दोन्ही थोडंसं आपल्याला मऊ पडेल पडेपर्यंतच परतून घ्यायचं याला, किंवा असं ब्राऊन करायचं नाही आहे किंवा जास्तच हे करून कडवून घ्यायचं नाही आहे. फक्त साधारण असं मऊ पडेल कांदा एवढंच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकतीये मी इथे गाजर जो आपण खिसून घेतला होता तो टाकून घेतलेला आहे आणि गाजरही छान मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. पाहू शकताय गाजरही छान मिक्स झालेला आहे. आता राहिलेला आहे टोमॅटो, तो पण टाकून देऊयात. टोमॅटो खूप स्वस्त झालेले आहेत, तर भरपूर असे टोमॅटो खाऊन घ्या. टोमॅटो खूप चांगले असतात, रक्तवाढीसाठी टोमॅटो हे अप्रतिम आहे. जर तुम्हाला बीट वगैरे, बीट तर सर्वात उत्तम पर्याय आहे, त्याने लवकरात लवकर वाढतं, पण टोमॅटोसुद्धा चांगले आहेत. तर टोमॅटो असं तर खात नाही, आता स्वस्त आहेत तर आपण जास्तीत जास्त टोमॅटो खाल्ले पाहिजेत. तर आता टोमॅटो टाकून मी दोन मिनटं झाकून ठेवलं होतं, गॅसची फ्लेम स्लो ठेवून. आता पाहू शकता आपला हा मसाला रेडी आहे. त्याच्या आता याच्यामधलं थोडंसं बॅटर मी साईडला काढून ठेवलेलं आहे आणि राहिलेलं याच्यामध्ये टाकून घेत आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं जे आहे ते मी साईडला ठेवलेलं आहे. जे आपण सारण बनवून घेतलं होतं गाजर, कांदा, टोमॅटो, त्याच्यातलं अर्ध सारण याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि अर्ध साईडला ठेवलेलं आहे.
तर हे बॅटर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे चवीप्रमाणे, खायचा सोडा टाकायचा आहे आणि इथे अर्धा चमचा मी धने पावडर टाकून घेतलेला आहे. मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. तर पूर्ण मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय याला आपण भिजव भिजवलेलं वगैरे पीठ काहीच नाही, लगेच आपण मिक्सरमध्ये काढून लगेच यूज करत आहोत. जर तुम्हाला ही प्रोसेस जर छान आंबवून करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी ही प्रोसेस करून ठेवू शकता आणि मग सकाळी छान आंब आंबेल हे पीठ आणि छान मस्त सकाळी तुम्ही नाश्त्याला करू शकता. तर खायचा सोडा टाकलाय, तुम्ही इनो असेल तरी टाकू शकता. आता हे आपलं बॅटर जे आहे ते रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे मी. आता सगळंच आपण इतकं पौष्टिक बनवतोय आणि healthy बनवतोय तर तूप टाकलंच पाहिजे. तेलाऐवजी तूप टाकलेलं आहे मी इथे, तुम्ही तेलही टाकू शकता. सगळ्या तडका पॅनला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बॅटर. तर पाहू शकता एवढं बॅटर टाकलेलं आहे मी. आता त्याला छान झाकून ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवा. ह्याच्यामध्ये लवकर करपतं म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि एक अर्धा मिनिट आपल्याला फक्त याला भाजून घ्यायचं आहे आणि लगेच थोडासा गॅस बंद करायचा आहे आणि दोन किंवा अर्धा मिनिट तसंच ठेवायचं आहे. गॅस बंद करून आपल्याला झाकण उघडायचं नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर झाकण उघडायचं आहे आणि पलटवून दुसऱ्या साईडने पण आता गॅस लावून घेतलेला आहे मी. झाकण ठेवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान असंच अर्धा मिनिट छान याला खालून भाजू द्या आणि गॅस बंद करा आणि अर्धा मिनिट राहू देत आणि आपल्याला याचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय हा आपला बन डोसा पहिला रेडी झालेला आहे, पहिली recipe रेडी झालेली आहे. एकाच बॅटरपासून मी खूप साऱ्या recipe तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि मुलांना वेगवेगळ्या recipe ट्राय करायला मिळतील किंवा वेगवेगळे मुलांना तेच तेच पदार्थ असतात पण वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये दिल्यानंतर ना ते आवडीने खातात. आता अजून पॅनमध्ये तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे अजून बॅटर. तर थोडंसं बॅटर अशा प्रकारे प्रेस करून घ्या म्हणजे सगळीकडे पसरल्या जाईल आणि झाकण ठेवायचं आहे. अर्धा मिनिट छान भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो ठेवा. अर्धा मिनिटानंतर झाकण उघडलेलं आहे मी. तर पाहू शकताय खालून छान भाजलेला आहे. आता मी पलटवून टाकलेला आहे याला आणि दुसऱ्याही साईडने छान याला भाजून घ्यायचं आहे. तर आता तिकडे बन डोसे रेडी झालेले आहेत. आता इथे छान उत्तप्पम बनवून घेऊयात आपण. माझ्या मुलाला उत्तप्पम खूप आवडतो. तर इथे आप आपण जे आता थोडंसं बॅटर साईडला काढून ठेवलं होतं, म्हणजे कांदा टोमॅटो टाकण्याच्या आधीच मी काढून ठेवलं होतं, ते आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं मी अगोदर, म्हणून मी इथे आता टाकते. जर तुम्ही टाकलं असेल तर आता इथे टाकू नका. मीठ टाकून मी छान मिक्स करून घेते.
तर मीठ टाकून मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. तर गॅसवर एक मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तुमचा जर नॉनस्टिक असेल तर नाही लावलं तरीही चालेल. आता थोडंसं बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे एक पळीभर, आणि हलक्या हाताने जाडसर पैस करून घ्यायचा आहे. जास्तचं पातळ पैस करू नका, आपल्याला डोसा नाही बनवायचा आहे, उत्तप्पा बनवायचा आहे. तर हलक्या हाताने एकदम असं जाडसर आपल्याला पसरवून द्यायचं आहे. पाहू शकताय मी हलक्या हाताने जाडसर असं पसरवून दिलेलं आहे. गोल असा उत्तप्पम बनवून घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण जर टोमॅटो, कांदा, मिरची छान ह्याचा फ्राय करून घेतले होते किंवा मसाला बनवून घेतला होता, तो मसाला मी अर्धा टाकला होता बन डोस्यामध्ये आणि अर्धा ठेवला होता, तो आता आपल्याला इथे यूज करायचा आहे. आता ह्याच्यावर मी अशा प्रकारे टाकलेला आहे उत्तप्पम म्हणून. आता खालून छान भाजलेला आहे. आता पलटून दुसऱ्या साईडने पण छान भाजून घेणार आहे मी. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. तर दुसऱ्या साईडने पण छान भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर आपल्याला पलटवायचं आहे. याच्यावर तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. जर मुलांना तूप आवडत असेल तर नक्की लावा, तुपामुळे याची चव अजून वाढते, खूप टेस्टी लागतं. हा आपला उत्तप्पा रेडी झालेला आहे. उत्तप्पा आता रेडी झाल्यानंतर एक दुसरी अजून तुम्हाला रेसिपी किंवा दुसऱ्या शेपमध्ये अशी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तसंच थोडंसं आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे खाली, थोडंसं पसरवून द्यायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर जे राहिलेलं आहे ते मी आता सगळं इथे टाकणार आहे. खूप सारं टाकतीये, तर पाहू शकताय खूप सारं टाकलेलं आहे. थोडंसं प्रेस करून याला आतमध्ये या डोस्याच्या फिक्स करू शकता. छान फिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे अजून बॅटर. हे जे मसाला आहे किंवा गाजर, टोमॅटो, कांदा आहे तो पूर्ण आपल्याला झाकून टाकायचा आहे, लपवून ठेवायचा आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे पूर्ण हे बॅटर झाकून टाकलेलं आहे किंवा हे सगळा मसाला झाकून टाकलेला आहे.
आता छान खालून भाजू देऊयात आणि पलटवूया त्याला. तर पाहू शकता मी पलटवून टाकलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण छान भाजून घेऊयात. दुसऱ्या साईडने पण छान भाजलेला आहे आणि मी तूप लावलेलं आहे. तुपामुळे पाहू शकता एक कलर किती मस्त आलेला आहे आणि छान भाजल्याही गेलेला आहे आणि ह्याचा वास सुवास खूप छान येतोय. आपला हाही डोसा रेडी झालेला आहे, एकदम क्रंची आणि कुरकुरीत. आता बनवून घ्यायचेत आपल्याला अप्पे. तर अप्पे बनवण्यासाठी इथे अप्पे पात्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप काहीही टाकू शकता आवडीनुसार. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला जे आपण बन डोस्यामध्ये टाकले होते छान टोमॅटो, गाजर, कांदा, ते आता थोडंसं बॅटर उरलं होतं म्हणून मी याचे लगेच बनवून घेते आप्पे. तर आप्प्यामध्ये पण टोमॅटो, कांदा खूप छान लागतो, गाजर वगैरे खूप छान लागतं. जर तुम्ही जर हे टाकलं नसेल तर नक्की टाकून बघा. भरपूर साऱ्या भाज्या असतील तुमच्याकडे, शिमला वगैरे किंवा खूप नवीन नवीन भाज्या असतील तर तुम्ही त्यामध्ये टाका आणि टाकून मुलांना द्या. तुम्ही बीटसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता, मुलांना कळणारसुद्धा नाही की हे बीट आहे आणि मुलं सहसा बीट खात नाहीत, तेव्हा ह्याच्यामध्ये टाकून तुम्ही मुलांना देऊ शकता. आणि मुलांना कलर खूप छान आहे किंवा कलर रेड आहे, आप्याचा कलर रेड कसा असं युनिक असल्यासारखं खातात मुलं आवडीने, नक्की ते पण ट्राय करा तुम्ही. तर पाहू शकताय एका साईडने आप्पे छान भाजल्या गेलेले आहेत, पलटवून दुसऱ्या साईडने पण छान भाजून घेणार आहे. तर सगळे पलटवलेले आहेत आप्पे आणि छान असा कलर आलेला आहे, कुरकुरीत झालेले आहेत. झाकून ठेवूयात आणि दुसऱ्या साईडने पण छान कुरकुरीत असा कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊयात. तर पाहू शकताय आप्पे मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि भाजलेले सुद्धा आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सगळे आप्पे मी इथे आता काढून घेतेय. आपला बन डोसा रेडी आहे, उत्तप्पम रेडी आहे, हिडन ते बर्गर म्हणतो माझा मुलगा, तर हिडन बर्गरसुद्धा रेडी आहे, आप्पे रेडी आहेत. मी इथे शेजवान चटणी घेतलेली आहे, तुम्ही कॅचअप घेऊ शकता आणि इथे शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे, तुम्ही टोमॅटोची चटणी घेऊ शकता, तुम्हाला आवडेल ती चटणी बनवू शकता इथे तुम्ही. हा पाहू शकता आपला हिडन असा डोसा, त्याच्यानंतर बन डोसा, त्याच्यानंतर उत्तप्पा आणि छान असे आप्पे. तर सगळे ही रेसिपी पूर्ण एकाच बॅटरपासून बनवलेली आहे. तुम्ही एका बॅटरपासून इतकी सारी रेसिपी बनवू शकता. एकदाच आपल्याला भिजत घालायचं आहे आणि दोन तीन तीन चार दिवस हे पीठ राहतं फ्रीजमध्ये, तर तीन चार दिवस तुम्ही नवनवीन याच्या रेसिपी ट्राय करू शकता. नक्की ट्राय करा आणि जाताना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Please subscribe.